नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बारा जून दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी अवकालेली सात हजार पाचशे एकसष्ट क्विंटल जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला या ठिकाणी अवकालेली सहा हजार क्विंटल जास्तीत दर सतराशे एक्केचाळीस रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती येवला अंदरसूल या ठिकाणी अवकालेली तीन हजार क्विंटल जास्तीत दर सोळाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक या ठिकाणी अवकालेली तीन हजार दोनशे तेवीस क्विंटल जास्तीत दर अठराशे एकावन्न रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी अवकालेली चार हजार तीनशे वीस क्विंटल जास्तीत दर एकोणीसशे एकवीस रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा.